परभणीतली घटना जी आहे ही दुर्दैवी घटना आहे असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंवरती जे अत्याचार होतोय त्याचा असणारा मोर्चा त्याच दिवशी होता, तो शांततेने पार पाडला. ज्याला या सरकारने पवार नावाचा असणारा व्यक्ती जो आहे त्याला माते फिरू म्हणून असणारा घोषित जे केलेलं आहे हे जाणीवपूर्वक केलंय असं मी त्या ठिकाणी नमूद करतोय. त्या पवार नावाच्या असणाऱ्या व्यक्तीने हे जे कृत्य केलं त्याच्याच गावातला असणारा माणूस हा परभणीमध्ये होता आणि तोच आम्हाला सांगत होता की हा काय माते फिरू नाही, हा व्यवस्थित आहे आणि त्याचं कुटुंबही आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा नांदेडमधल्या ज्या डॉक्टराने याला माते फिरू डिक्लेअर केलेला आहे त्याचीच पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे ही आमची असणारी मागणी आहे. दुसरं, परभणीतला असणारा बंद जे आहे ते शांततेने पार पडलेलं आहे. जे काही वस्त्या वस्त्यांमध्ये कार्यकर्ते फिरत होते तेही शांततेने त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे आणि तो संपलेला भाग आहे अशी असणारी, म्हणजे ते आंदोलन संपलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. अचानकपणे पाठीमागून कोणीतरी येते आणि त्यांनी असणारा दगडफेक त्या ठिकाणी केलेली आहे आणि परिस्थिती बेकाबू होईल अशा रीतीने वागणूक त्या ठिकाणी झालेली आहे. चार तास होत नाही या घटनेला तर लगेच पोलिसांचं जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन सुरुवात त्या ठिकाणी असणार होत आहे. जे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी आपल्याला असणारा प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहेत की बाहेरची माणसं सुद्धा, म्हणजे जो पोलीस नाही तो सुद्धा लाठीचार्ज करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसरं, काही पोलीसच गाड्या फोडतात आहेत अशी असणारी व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत.
त्याच्यामुळे ह्या सरकारचं कुठल्याही प- पद्धतीचं नियंत्रण नाही अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी एकंदरीत दिसते. हा त्याच्यातला भाग आहे. सूर्यवंशी नावाचा सूर्यवंशी नावाचे व्यक्ती जे शहीद झाले, हे एल एल बी करताना त्याच्यासाठी आले होते. ते एका ठिकाणी बसलेले आहेत, म्हणजे त्यांना जिथनं पकडलेलं आहे शांततेने बसलेले आहेत, वाचित बसलेले आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. तिकडनं त्यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि चार दिवस त्याची मारहाण झाली अशी जे आतमध्ये होते त्यांनी आम्हाला असताना त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मी असताना मागणी केली की त्याचा असणारा पोस्टमॉर्टम जे आहे हे परभणीमध्ये होणार नाही. ज्या ठिकाणी आणि ज्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी ते झालं पाहिजे. औरंगाबादला ते डिपार्टमेंट आहे, सक्षम डिपार्टमेंट आहे आणि त्या सक्षम डिपार्टमेंटच्या याच्यातून जो रिपोर्ट बाहेर पडलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती असणारा मल्टिपल इंजरीज, एक्सटर्नल आणि इंटरनल या दोन्हीही त्या ठिकाणी असणाऱ्या दिसतात आहेत आणि त्या इंजरीजमुळे त्याची मयत झाली अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाला जर ही परिस्थिती काबूत आणायची असती तर आमच्या दृष्टिकोनातून त्यांनी असणारं ही परिस्थिती काबू ताबडतोब आणली असती, कारण का ज्यांनी केलं त्याला पकडलेलं आहे. संविधानाची कॉपी जी असताना पा उखडून काढलेली आहे, टाकलेली आहे, ती त्या ठिकाणी असताना मिळालेली आहे. परंतु शासनाकडून जी पावलं उचलल्या गेली पाहिजे होती ती पावलं उचलल्या गेली नाहीत. आता ती जाणीवपूर्वक उप उचलल्या गेली नाहीत का याच्याबद्दल मी असताना काही त्या ठिकाणी बोलू शकत नाही, परंतु ती पावलं उचलल्या गेली नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून शांततेचा दुसऱ्या दिवसाचा असणारा बंद याला संपल्यानंतर हिंसेचं वळण येते अशी असणारी परिस्थिती आहे. जे काही माहिती तिकडे बसून मी असताना गोळा केलेली आहे त्याच्यावरनं असं दिसतंय की काही वर्षापूर्वी दोन हजार चार याला आपण असणारा गोधरा घटना आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मला आता एकंदरीत असं दिसतंय की जे काही पेरण्यात आलेलं आहे, धर्म आणि द्वेष या ज्या दोन गोष्टी पेरण्यात आलेल्या आहेत त्यामुळे काहीही होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्याला नियंत्रणाखाली आपण म्हणतो ते नियंत्रणाखाली नाहीत. एस पीला आणि आय जीना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, तर दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सोडून तिसरीकडून आलेत का? ज्या पद्धतीने असणारा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण असताना समजू शकतो, पण वस्त्यांमध्ये समोर मेन रोडला किंवा रस्त्यावरती असणाऱ्या घरांच्या समोर असणारा लाठीचार्ज करणं हा आपण समजू शकतो, परंतु हा लाठीचार्ज पूर्णपणे वस्तीच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी असणारा केलेला आहे. आणि एक लाठीचार्ज असा त्या ठिकाणी आहे की सव्वा महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या सव्वा महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणारा लाठ्याने मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असताना दिसतोय, ह्या उद्रेकाचा असताना कुठेतरी नवीन गोधरा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का, हा त्याच्यातला असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकांनी मी असं म्हणेन की आता असताना सावध राहिलं पाहिजे. भडकावणारे अनेक जण येतील, पण कुठल्या घटनेमध्ये गोधरा घडेल, मग ते कोणाच्या विरोधात घडेल, ते बौद्धांच्या विरोधात घडेल, ते लिंगायतांच्या विरोधात घडेल, ते ओबीसींच्या विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल, हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही, परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो हे सिग्नल्स परभणीच्या दंगलीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी असताना दिसलेले आहेत. तेव्हा ह्या शासनाचा आम्ही असताना निषेध करतो आणि त्याच्याच बरोबर सोमनाथ सूर्यवंशी जे असताना मृत्यू पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला म्हणजे पोलिसांनी मारलेलं आहे त्याला, म्हणून शासनाने त्याच्या कुटुंबाला एक कोटीचा असणारा कॉम्पेन्सेशन देण्यात यावं आणि त्यांच्या एका घरातल्या माणसाला शासकीय नोकरी त्या ठिकाणी देण्यात यावी अशी परिस्थिती आहे. ज्यांना लाठीचार्जमध्ये मारलेले आहे आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे. अशा सगळ्यांना शासनाने पंचवीस लाखाचं असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो अनकंट्रोलेबल एलिमेंट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये घुसलेला आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी नियंत्रण करता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की जसं बी जे पीने बी जे पीच्या सरकारने कुठल्याही पद्धतीने असणारं ही दंगल किंवा असणारं त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचं किंवा नियंत्रण करण्याचा असणारा प्रयत्न केला नाही, दिशा दिली नाही, काहीच दिली नाही, तशा रीतीने विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बी जे पीला हरवण्यासाठी घेतली, त्यांच्यापैकी एकानेही व्हिजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. काही जणांना फक्त हा मास मतदानासाठी पाहिजे, पण त्याच्या दुःखासुखामध्ये उभा राहायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती चिघळत चाललेली आहे असे असा भाग त्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतोय आणि शासनाने लवकरात लवकर जागं व्हावं, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं यांनी लवकरात लवकर जागं व्हावं आणि हा जो पुन्हा गोधरा घडवण्याचा असणारा एलिमेंट आपल्याला असणारा दिसतंय, त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असणारं या ठिकाणी करतो. आपण आता विचारा.
तुम्ही तुम्ही आरोप केला होता की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये हे सगळं परभणीचं प्रकरण घडलेलं आहे, त्यावरती काय तुम्ही खुलासा कर
मी त्याच्यामध्ये असणारं जे आहे हे परिस्थिती जी आहे ती परिस्थितीच्या अनुसरण तिथे बोललो. आजही त्याच्यावरती मी ठाम आहे की दोन मराठा नेते यांच्यामधलं असणारं हे भांडण आहे अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे चिघळवण्याच्या ह्याच्यामधला असणारा जो भाग आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि या संदर्भातलं आम्ही असणारं एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी त्या ठिकाणी नेमणार आहोत आणि त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये हा जो मुद्दा मी मांडलेला आहे तो अजून अधोरेखित करत कोण कोण त्याच्यामध्ये आणि किती इन्व्हॉल्वमेंट आहे त्याचं त्या फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टमध्ये आम्ही नमूद करणार आहोत.
तिथल्या पी I वरती खूप आरोप होत आहेत सातत्याने, त्याबद्दल हं घोरबड का काहीतरी नाव आहे त्यांचं, ते कारण इकडं
और गुन्हे शाखेचे जे पोलीस निरीक्षक आहेत, घोरबड नाव आहे ते.
घोरबड नावाचे असणारे जे व्यक्ती आहेत त्यांचा इतिहास असा आहे की याच्या अगोदर त्यांनी दोन जणांना सरळ सरळ एन्काउंटर केलेला आहे.
कोरेगावला
समोरासमोर बसून त्यांनी असणाऱ्या गोळ्या झाडलेल्या आहेत. त्याचा अगोदरचा इतिहास हा अत्यंत क्रिमिनल आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि इथे सुद्धा जे काही अनकंट्रोलेबल एलिमेंट आहे त्या अनकंट्रोलेबल एलिमेंटचा हे भाग आहेत की नाहीत मला सांगता येत नाही, परंतु लाठीचार्ज आणि मार हा या व्यक्तीने दिलेला आहे असं मला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
तिथले खासदार अ, व्यापाऱ्यांना म्हणतात की दुकानं चालू ठेवा, मी इथेच आहे, असा पण व्हिडिओ व्हायरल झाला ते.
ते म्हणून मी म्हणालो ना की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये लोकांचा, सामान्य लोकांचा बळी गेला अशी परिस्थिती आहे.
साहेब, तुम्ही म्हटलं गोधरा घडवण्याचा हा प्रयत्न दिसतोय, कोण हा प्रयत्न करते, कशासाठी करते, काय त्याच्या मागचा उद्देश
ते ते मी असं म्हणालो की जी मला जे सायन्स दिसले तिथे त्या दंगलीच्या संदर्भातलं किंवा तिथल्या असणाऱ्या वातावरणाच्या संदर्भातलं, तर एक सेन्स तिथे असणारा जो आला मला तो मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडला की पुन्हा गोधरा घडण्याची शक्यता मला त्या ठिकाणी दिसते.
म्हणजे शासन करतंय की दुसरं कोणी काही एलिमेंट आहेत त्यात?
उद्देश काय उद्देश काय असू शकतो?
म्हणजे हे गोधरा घडवण्याचं षडयंत्र शासन करते की काही दुसरं काही एलिमेंट आहेत अँटी सोशल?
ते माझ्या अंदाजाने सरकारने शोधावं.
निवडणुकीच्या आधीपासून म्हणजे अलीकडच्या एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा एक वेगळा संघर्ष पाहायला मिळाला, तो आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती. तुम्ही मागच्या वेळी देखील असं बोलला होता की पुढच्या काळामध्ये एखादी मोठी दंगल झाल्यास आश्चर्य वाटायला नको, तर त्याचीच धागा किंवा त्याचंच हे पुढे सगळं घडतंय असं म्हणायचं.
ते आज स्वतःचं असणारं एक आहे त्यामध्ये की सूर्यवंशी टार्गेट का करण्यात आला, हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि तो मी एस पीना आणि आय जीना तिथे म्हणालोय की हा अँगल तुम्ही असताना शोधून काढा.
अ, तुम्ही अ, जसं म्हणलात की हे
म्हणजे जसं पहिलं मराठा ओबीसी झालं, आता तसं अं, मराठा दलित असं करायचंय काय, तसं दिसतंय.
ते हे मराठा दलित नाहीच आहे,
कारण की आपलं काल बोलणं झालं होतं.
कशासाठी
हे हे ह्याला कारण का शेवटी तिथे परभणीतल्या रहिवाशांनी या बंदला पूर्णपणे पाठिंबा दिला.
पाठवलं
त्यांना कुठल्याही पद्धतीचा असणारा मी ज्याला असे म्हणेन की त्यांचा विरोध नाही,
ठीक आहे, पाठवतो मी तुला, पाठवतो मग.
उलट असं घडलं परभणीमध्ये याच्याबद्दल त्यांची असणारी खंत आहे आणि ती माझ्याकडे सुद्धा त्यांनी असताना व्यक्त केली.
ठीक.
परंतु अनेक दंगली आणि अनेक घटना या पाय पाया पाहत आलेलो आहे, बघत आलेलो आहे, त्याचा अभ्यासही करत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे या दंगलीमध्ये ज्याला अनगायडेड मिसाईल मी हा जो शब्द वापरला होता तो मला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसलेला आहे. आणि म्हणून हा जो अनगायडेड मिसाईल मिसाईल जे आहेत त्यांचं म्होरक्या कोण आहे हे शासनच शोधू शकतं आणि तेच त्याला असताना नियंत्रण करू शकतं अशी परिस्थिती आहे.
नाही, पण या ज्या दंगली होत आहेत या सरकार पुरस्कृत आहेत असं अं, तुम्हाला म्हणायचं?
हे सूचित करायचंय
मी असं एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की याचा जो एक सेन्स आहे, दंगलीतला जो एक सेन्स आहे किंवा त्यांनी लाठीचार्ज केला त्या लाठीचार्जच्या याच्यामध्ये जे काही वक्तव्य होतं त्या वक्तव्यावरनं ज्याला द्वेष आपण असताना म्हणतो किंवा तुम्ही आमच्या जागा खादल्या, तुम्ही आता सगळे पुढारलेला आहात, तुम्ही आता असताना आमचं सगळं हिसकावून घेताय, अशी जी भाषा आहे ही भाषा मनुवाद्यांची भाषा आहे. त्याच्यामुळे हे मनुवाद्यांचे एलिमेंट कोण आहे हे शासनाने शोधलं पाहिजे.
तर अमित शहाचं कालचं स्टेटमेंट खूप व्हायरल होतंय अं, बाबासाहेबांसंबंधीच. म्हणजे यातनं काय, म्हणजे त्यांची आर एस एसची विचारधारा तर सर्वश्रुत आहे.
ते मी एवढंच सांगेन की घटना समितीचे चेअरमन म्हणून जे काही बाबासाहेब त्यावेळेस करत होते त्याला असणारा उघड विरोध होता, ही ही वस्तुस्थिती होती. आणि त्याच्याच बरोबर ज्यावेळेस असणारं हिंदू सुधार कायदा अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि त्याच्यावरती ते असणारे काम करायला लागले, त्यावेळेस हिंसक आणि विरोधक असा जर प्रयत्न त्यावेळेस झाला असेल तर त्याच्यामध्ये हिंदू महासभा होती, आर एस एस होती, साधू संतांच्या संघटना होत्या. त्यावेळेस काही आर एस एसचा कुठला राजकीय पक्ष नव्हता त्याच्यामध्ये. ते या हे सगळेजण त्याच्या विरोधात होते. आजही माझ्या अंदाजानं असताना अमित शहाची जी काही वक्तव्य आलेलं आहे पार्लमेंटमध्ये, ते त्या ध्वनीत तेच होत आहे की तुम्ही देवाला माना, आंबेडकरांना मानू नका. कारण का आंबेडकर हे जर मानलं तर व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून येतं, देवाला मानलं म्हणजे मनुवाद येतो, अशी असणारी परिस्थिती आहे.